कुस्त्या बाकी आहेत आणखी. ती यात्रा कमिटीनं तुम्ही ठरवायचं काय करायचं ते.
चल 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 ए, हात पाय चाल.
दोन मिनिटाची वेळ दिलेली आहे. शान आणि सपकाळ घड्याळ चालू झाला. चेतन पैलवान घड्याळ लावा आता. दोन दोन मिनिटाची वेळ आहे दोन्ही कुस्त्यांना. सेकंद काटा पुढे सरकाय लागलेला आहे, जाणार नाही. विराज आणि शान गुणावरती कुस्ती आपली. हा, गुणावर कुस्ती करण्यासाठी तयार नसल्यामुळं कणका निर्णय घेणारी यात्रा कमिटी. अट्याक तेजराज आणि दळवी गुणावर कुस्ती लागलेली आपली, याचं भान असू द्या. चला पुढचे पैलवान आती आता सखाराम.
चल.
आणि बराच वेळ झाला चाललेल्या कुस्तीमध्ये गुणावरती विजय झाला जयदीप दळवी बारामती.
धर.
महेश.